मिळाली. मग त्यांच्या त्या नृत्यमंग संस्थेच्या माध्यमातून कुठं झोपडपट्टीचं मनुष्य आज नरिमन पॉईंट, पेडर रोड अशा ठिकाणी जाऊ लागला. का की एक चांगली साथ मिळाली.
हं, हं, हं.
त्या नृत्यमंग संस्थेच्या माध्यमातून स्मरणिका निघत होती, मग त्याच्या जाहिरात असतात, जाहिरातीचं कलेक्शन वगैरे. मग मला उद्योगपतीकडे जायचं मिळालं. अशा प्रकारे मी कार्यक्षेत्र माझं वास्तवानुसार चेंज होत गेलं असं आहे.
हं. हं, हं.
आणि मुंबई फार मोठी आहे, तीन टप्प्यात आहे, <laughs> त्याच्यामुळं कार्यक्षेत्र सांगता येणार नाही.
हं, हं, हं.
बऱ्याच ठिकाणी मी माझं कार्य करत गेलो आणि जसं जसं नोकरीचं कार्य म्हणजे वास्तव होत गेलं तसं माझं कार्य वाढत गेलं असं आहे.
हं, हं. अच्छा. बरं, बरं.
तर बस असं मुंबईला म्हणजे फार मोठं डेअरिंगने आणि राहत राहता आलं मला. तर सांगायचं तात्पर्य म्हणजे ह्या कार्यक्षेत्रातून किती चार पाच वर्ष तर मला माझ्या घरची मला आठवणच आली नाही का की काहीतरी करून दाखवायचं. तुम्हाला सांगायचं म्हणजे त्यावेळेसला शंभर रुपये मनी ऑर्डर पाठवायची म्हणजे मला फार आनंद व्हायचा आईच्या नावाने असं आहे.
हं, हं. अच्छा. हं, हं, हं.
अशी फार फार मोठी मुंबई आहे, मायानगरी आहे तुम्ही म्हणतात तसं. तर ते कार्यक्षेत्रातूनच मला पुढचा प्रश्न जरा म्हणजे सांगायचं म्हणजे पंडित भीमाशंकराच्या सहकार्याने आणि त्याच्या सहकार्याने मला दूरदर्शनमध्ये जाता आलं.
हं, हं, हं. अच्छा.
दूरदर्शनमध्ये जात असताना ते त्यांच्या शूटिंग होत होत्या त्यांच्या, तर त्यांचा कार्यक्रम होता होली आई रे, म्हणजे ते तिथं पण मला <laughs> थोडंसं म्हणजे म्हणजे सांगायचं म्हणजे तुम्हाला एक सांगायचं राहून गेलं की स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी मुंबईला मी जरा धाव घेतली, पण मनात मला एक असं होतं की मुंबईलाच म्हणजे चित्रपट नगरी पण आहे, तर आपलंही रुपेरी पडद्यावर स्वप्न साकार व्हावं.
हं. हं. हं, हं. बरं.
पण ती संधी तिथं ह्या माध्यमातून मिळाली मला. तर होली आयरेमध्ये कुठेतरी आपलं नाव असं करण्याची ती संधी मिळाली मला.
हं.
तिथं मी दूरदर्शनाला आलो. त्यानंतर एक एक श्रृंखला फार गाजली, लड्डू सिंग टॅक्सीवाला. त्या लड्डू सिंग टॅक्सीवालामध्ये मला वेटरची भूमिका मिळाली.
हं, हं. अच्छा.
म्हणजे ज्या मनुष्य आज नोकरी करत संघर्ष करत असताना रुपेरी पडद्यावर स्वप्न ह्या स्टार्टिंग झालं होली आयरे, लड्डू सिंग टॅक्सीवाला. आणि त्यानंतर कसं झालं की मग मी आता कार्यक्षेत्रानुसार म्हणले मी असं ते राहत असताना मग चांगल्या ओळखी वाढल्या मला. मला पंचतारांकित हॉटेलमध्ये नोकरी पण मिळाली ॲज अ हाऊसकीपर.
हं. हं, हं, हं.
म्हणजे हाऊसकीपर म्हणजे एकदम हाऊसकीपर नाही, हाऊसमॅनपासून हाऊसकीपर.
हं, हं. हं, हं.
मग या चित्रपटसृष्टीचे लोक तिथे येऊ लागले.
हं, हं.
मुंबई येते, मायानगरी आहे, पण हॉटेलमध्ये येऊ लागले.
हं.
मग त्यावेळेस एका वेळेस काय झालं की एका डायरेक्टर विचारलं असं असं आहे मला थोडंसं, बोले अरे तू क्या करेगा, बोले तेरे को धड़ हिंदी नहीं बोलने आता है, तू क्या पिक्चर में काम करेगा.
हं. हं, हं.
साहब बोला मेरा सपना है, मैं ऐसा ऐसा आया, इतना इतना संघर्ष करके आया है.
हं.
बोला चलो जाओ बोले. मग त्यांनी मला दादरला रणजित स्टुडिओला पाठवलं, तर ज्युनियर आर्टिस्ट म्हणून कार्ड घेतलं.
हं.
आणि सांगायचं म्हणजे माझ्या आयुष्यातलं भाग्य म्हणजे कर्मासारख्या मोठ्या चित्रपटामध्ये मला काम मिळालं.
अरे वाह! हां, हां.
हे माझ्या जीवनातलं आहे. अल्पसं का असणार पण कर्मामध्ये देखील आपला माझा चेहरा झळकलेला आहे, हे मी आवर्जून सांगेल.
हं. ओके. हं.
असं आहे, असं कार्यक्षेत्रातून.
अच्छा.
बरं. आपलं शिक्षण कुठे झालं?
शिक्षण म्हणण्यापेक्षा परिस्थिती फार हालाकीची होती. त्या खेडेगावामध्ये प्राथमिक शिक्षण झालं, फार हलकीच परिस्थिती होती.
हं, हं. हं.
पुढचं शिक्षण घेण्यासाठी सांगतो ना, पाडोळ पाडोळी सांगता येणार नाही, कारण की आमचं कसे वडील कसे आहे, आपण सोनार असल्यामुळं की ते धंद्याच्यामुळे आम्हाला तिथं पण कसं आहे की परिस्थिती हालाकीची, जिकडे धंदा चालला तिकडे आमचे वडील जायचे.
कुठे म्हणजे? हं. हां. अच्छा.
तर जन्मस्थान मला वाटतं माझं पाडोळी आहे.
हं.
तर पाडोळीमधून गेलो तर आम्ही पोंडोळला, तिथं तिथं असं म्हणजे दोन्ही ठिकाणी आमचं प्राथमिक शिक्षण झालं.
हं, हं.
त्यानंतर मग मानवत, मानवत फार फेमस आहे, शहर आहे.
हं, हं.
तर मानवतला असंच आमच्या नातेवाईका सहकार्याने आम्ही गेलो. कंडिशन फार हलकीची होती. एक म्हणजे एक नोटबुक देखील पुस्तक घेऊ शकत नव्हतो मी.
हं, हं, हं.
लोकांच्या म्हणजे विद्यार्थ्यांच्या जुन्या पुस्तकावर म्हणतात ना, तिथं शिक्षण करायचं आलं, खाण्यापिण्यास काही नव्हतं.
हं, हं.
त्यावेळेस मला सांगायचं आवर्जून म्हणजे पुढच्या पिढीसाठी म्हणजे हे करावं लागेल की असं कोणाला वेळ येऊ नये.
हं, हं.
तर अक्षरशः मी उपाशी जायचो, अंगावर कपडे नसायचे माझ्या. तर हे गुरुजींनी मला बघितलं, मला वाटतं त्यावेळेस गुरुजी, हा त्या शाळेचं नाव आहे, त्या विद्यालयाचं नाव आहे नेताजी सुभाष विद्यालय. मी तर आवर्जून नाव घेईन, कारण की ज्यांनी मला घडवलं नेताजी सुभाष विद्यालयामध्ये अक्षरशः मला विद्यार्थ्यांनी आणि शिक्षकांनी जेवणाचा खर्च म्हणजे जेवण्यासाठी आपापल्या घरी घेऊन जात होते मला.
हं, हं. बरोबर. हं, हं. अच्छा, वार लावल्यासारखं.
हा म्हणजे हा म्हणजे त्यावेळेस कसं होतं की कॉलेज वगैरे मला वाटतं आठवत नाही मला की आठवी, नववी आणि दहावी हा अभ्यासक्रम असा होता, पुस्तके होते ते.
हं. हं.
असे आठवी, नववी, दहावी मला तिथं दहावीला आपण मॅट्रिक म्हणतो, त्यावेळेस कॉलेज नव्हते, कॉलेज नंतर आले, अकरावी नंतर आलं असं.
हं.
तर तो काळ असावा त्र्याहत्तर चौऱ्याहत्तरचा.
हं, हं.
तर विद्यार्थी आणि शिक्षक वृंदाच्या माध्यमातून त्यांच्या सहकार्याने जेवणा खाणं पुस्तक सगळं त्यांनी मला केलं.
हं, हं.
हा माझ्या आयुष्यातला फार मोठं अशा प्रकारे माझं शिक्षण झालं.
हां, हां. बरं.
आणि पुढचं सांगायचं म्हणजे आता ते आपण प्रश्नामधून मुंबईला आलो होतो.
हं, हं, हं.
तर मुंबईला आल्यानंतर पिक्चर तुम्हाला चित्रपट तुम्हाला सांगितलं, समाजसेवकात सांगितलं, सगळं सांगितलं. पण म्हणलं आता आपलं शिक्षण तर अर्धवट राहिलं तिकडे, पुढे काही शिक्षण घेता येईल का?
हं, हं.
पण नाही जमलं, कारण की तिथं एक गिरगावला सोशल सर्व्हिस लीग म्हणून एक संस्था आहे.
हां.
त्या संस्थेच्या माध्यमातून समाजसेवक एक डिप्लोमा मी उत्तीर्ण केला द्वितीय श्रेणीमध्ये, म्हणजे एक शिक्षणाचा भाग, म्हणजे पूर्ण शिक्षण तर करता आलं नाही मला, पण एक डिप्लोमा घेतला मी समाजसेवकचा, द्वितीय श्रेणी उत्तीर्ण आहे.
अच्छा. बरं, बरं. हं. हं, हं. अच्छा.
त्यामुळे असं वाटलं की मला कुठं मोठमोठ्या कंपनीमध्ये नोकरी लागेल, पण ते आता पुढचं ते भाग्यात असतं तसं आहे. तर असा हा शिक्षणाचा भाग झाला असं.
हां, हां. बरं, बरं. बरं, लहानपणी अध्यात्माची गोडी कशी लागली?
तुमच्या जीवनात अध्यात्माचं स्थान काय आहे?
मी त्या परमेश्वराला नमस्कार करतो की खरोखरच माणसाचं म्हणतात ना की गॉड गिफ्ट इंग्लिशमध्ये ना, तर आपण देवाची देणगी म्हणतो.
हं, हं. हं.
कोणी तबला वाजवतो तर आपण देवा देणगी म्हणतो, कोणी पेटी वाजवतो लहान वयामध्ये देवा देणगी.
हं, हं.
तर मला वाटतं माझ्या जन्मस्थान पाडोळी होती, तिथं नेहमी मला वाटतं त्या आता आता तुम्हाला ते परिचय नसेल गावाचा, मग मला आठवत आहे गोंदीचे महाराज तिथे यायचे.
हं.
श्री गोंदी, गोंदी नाव आहे, गोंदीचे महाराज फेमस आहेत.
कोणती? Okay, okay.
श्रीमद भागवत कथा तिथं सप्ताह असायचा.
हं, हं.
आम्ही लहानपणी होतो त्यामुळे त्यावेळेस मी आठ नऊ वर्षाचा असेल, तर ते कथा माझ्या अंगा म्हणजे मी ध्यान धरून ऐकतो.
हं, हं. हं, हं.
तर कसं असतं की लहानपणामध्ये काही काही गोष्टीला असं असतं की दैवी कृपा पण असते आणि आपला मग इतका उन्हाळ नव्हतो मी.
हो. हं, हं.
तर उन्हाळ का नव्हतो की माझे वडील म्हणजे तत्कालीन म्हणजे म्हणजे जेव्हा मी आठवी होतो, माझे वडील रंगनाथराव ढेकळे पोद्दार, आपलं नाव पोद्दार म्हणायचे, ढेकळे महाराज, त्यांना ढेकळे महाराज म्हणायचे त्यांना, रंगनाथराव ढेकळे महाराज म्हणायचे.
ओके. ओके. हं.
ते हरिभक्त पारायण म्हणजे वारकरी, वारकरी संप्रदायाचे हरिभक्त पारायण कीर्तन ते करायचे खेडेगाव जाऊन.
हं. हं. ओके.
तर त्या संस्कारात मी वाढलेला. आणि ऐकत असताना ते काय काय सांगता येत नाही, ते कथा माझ्या अंगात रुजल्या डोक्यात आठव्या वर्षामध्ये हो.
अच्छा. ओके. हं, हं.
मग ते वडिलांनी बघितलं पोरगं काहीतरी गुणगुणतंय आणि त्याच लयमध्ये त्या शैलीमध्ये गात आहे. मग ज्या ज्या वेळेस वडील माझे खेडेगावाला जायचे ते अजूनही मला ते खेडेगावचे गाव आवडतात.
हं.
मंगरुळे आहे, मला वाटतं सेलू पण आहे, रामसगाव आहे, मंठा आहे.
हं.
असे खेडेगावामध्ये जाऊन जाऊन ते जसे आमचे वडिलांचं काम सोनार कामचा मोडतोड त्या ठिकाणी मुक्काम करायचे आणि माझं ते कथाचं लावायचं, तो लोक माझे कौतुक करायचे.
हं. हां, हां.
म्हणजे अध्यात्मातून पोरगे म्हणजे धार्मिकमध्ये असं वाढलंय तर अक्षरशः लोक माझे दर्शन घ्यायचो.
हं, हं. अच्छा.
असं आहे अध्यात्मामध्ये अशा प्रकारची एक दैवी कृपा म्हणता येईल आणि एक देवाची देणगी म्हणता येईल. श्रीमद भागवत कथाचं मुखोद्गत मी लहानपणी आठव्या वयाच्या आठव्या वर्षी माझे मराठवाड्यामध्ये बऱ्याच ठिकाणी वडील मला घेऊन गेले. आणि आजही म्हणजे खऱ्याला हे नाहीये, आजही मंठासारख्या ठिकाणी अनेक ठिकाणी म्हणजे रंगनाथरावचं पोरगं पाम खेळलं म्हणे, चांगलं पोरगं आहे. आणि अजूनही आत्माराम म्हणले की नाव निघतं, अरे तुम्ही लहानपणी कथा सांगत होते.
हं, हं. हं, हं.
तिथून ती आध्यात्म अध्यात्माची गोडी लागली आणि अध्यात्म अजूनही आहे. अजूनही मी अध्यात्म ज्ञान प्रसार करतो. पण कसा झाला का तो काळ होता आठव्या वर्षाचा, तर सगळंच काही स्मरण करणं म्हणजे ते फार अवघड आहे.
हं. हं.
पण त्यावेळेस तो अध्यात्माची गोडी लागली केवळ त्या माझ्या महाराजामुळं, वडिलांमुळं आणि स्वतःच्या देवकृपामुळं.
हं. हं, हं. बरोबर.
असं
अच्छा. अ, आता सत्तराव्या वर्षी अ, शांती आणि समाधान या शब्दांचा अर्थ तुम्हाला काय वाटतो?
शांती म्हणण्यापेक्षा म्हणजे जे जे आपल्या संकल्प आपल्या केले होते मी, म्हणजे आपल्याला आता सत्तरापर्यंत पोहोचलो, ते सारख्या मुंबईसारख्या शहरात, म्हणजे मुंबईसारख्या बहुरंगी बहुरंगी नगरीतून ज्यासाठी गेलो होतो ते तर पूर्ण केलंच मी, म्हणजे संघर्ष करून नोकरी केली.
हं, हं. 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 हं, हं.
आता ह्या पिढीला शक्य आहे की नाही मला माहीत नाही, पण त्यावेळेस मी संघर्ष करून नोकरी करणे म्हणजे फार मोठी बाब आहे ती, आणि कोणीच नसताना जे मला जी माझ्या माझ्या शांती पाहिजे, आत्मशांती पाहिजे होती, तर त्याच्यातून माझं जे साध्य झालं संकल्पातून त्याला शांती मिळायला म्हणावं लागेल.
हं, हं. हं, हं. हं, हं.
आणि जे मी काय करू शकलो आमच्या कुटुंबासाठी आणि सगळ्यासाठी त्याला समाधान म्हणावं लागेल, ते मी त्याच्यात मला समाधान आहे.
हं. बरं, बरं.
कारण की काही म्हणजे बघा, संघर्षाशिवाय जीवन नाही. प्रत्येक माणसाला संघर्ष आहे. कारण एखादा उद्योगपती काही स्टार्टिंगमध्ये बनत नाही, आता संघर्ष केला तो उद्योगपती बनतो.
नाही, नाही. तसं
ज्याचे जे कर्म आहेत, खळ आहेत, त्याचा दैव आहे. तर हे शांती समाधान मला ह्या सत्तर एकोणसत्तर वर्षामध्ये लाभले. आता सत्तर वर्ष आता काय लाभतंय ते परमेश्वराला माहित आहे. एकोणसत्तर वर्षामध्ये माझ्या दोन्ही लाभले मला, शांती आणि समाधान.
हं. आता कुटुंबाचा विषय निघाला, तर अ, तुम्हाला या तुमच्या प्रवासामध्ये कुटुंबाची काय कशी साथ मिळाली किंवा काय त्याविषयी सांगा?
कुटुंबाची साथ म्हणजे प्रश्न असा झाला की स्टार्टिंगलाच मी गृहत्याग केला तर मी आईवडिलापासून म्हणजे पोरका झालो होतो ना.
हं, हं. हं, हं.
आणि ज्यावेळेस मग माझे मी मुंबईचं म्हणजे मुंबईहून मी माझ्या कर्मभूमी म्हणतात ना त्याला, मला वाटतं जन्मभूमी पाडोळी आणि कर्मभूमी नांदेडला आलो, त्यावेळेस मग आता ते अंगात पत्रकारिता होतीच माझ्या, असं आहे.
हं, हं. हं. हं, हं. हं, हं.
ते आल्यानंतर मला वाटतं पहिलं लोकमतला मी कार्यालयीन प्रतिनिधी होतो, प्रजावाणीला पण प्रोप्रिएटर काम केलं.
हं.
तर करत असताना मग तिथं पण मी लेखणीच्या जोरावर, म्हणजे पत्रकारितेच्या लेखणीच्या जोरावर मग तिथले सामाजिक, सांस्कृतिक, राजकीय लोकांची ओळखी झाल्या.
हं.
कारण की लेखणीला फार महत्व बरं का, लेखणीला कमी लोक लोकशाहीचा ते चौथा स्तंभ म्हणतात <laughs> वर्तमान असं आहे.
हो, हो. हो, खरं आहे ना.
तर लोकशाहीचा चौथा वृत्तपत्र, तर त्यामुळे मोठमोठे पुढारी वगैरे भेटत गेले. ते हे करत असताना मग आईवडिलांचं सहकार्य असं लाभलं की एकदम म्हणजे आला हा आणि आपल्या कर्तृत्वाने नांदेडसारख्या, हे पण माझ्यासाठी नवीनच होतं ना.
हं. हं, हं.
सांगायचं म्हणजे ह्या आत्मारामाने मुंबईचा बारा वर्षाचा वनवास केला आणि ते वनवासानंतर जसं इकडं आपल्या इकडे घरी येतो तसं मला नांदेड होतं ना.
हं, हं. हं, हं.
ते बारा वर्षाचा वनवास करून मी आलो, मला कोणाला उपमा नाही द्यायची, माझ्या मी संघर्षून बोलतो.
बरं. हं.
तर हे करत असताना मग आईवडिलांना अभिमानच वाटायचा ना की बा माझा मुलगा म्हणजे मोठ्या पेपरमध्ये काम करतो, त्यानंतर राजकीय पुढाऱ्याची ओळख आहे आणि कुठेतरी काहीतरी करतोय, त्यामुळे त्यांना अभिमान होता, सहकार्य मला मिळत गेलं तिथून.
बरं. हं, हं. हं.
आणि मग काय झालं की ओळख त्या स्वयंसेवी संस्थेच्या माध्यमातून अनेक प्रकल्पावर देखील मी काम केलं तिथं.
हं.
सरकारचे बरेच काही प्रकार असतात, हुंडाबंदी, दारूबंदी, पर्यावरण, असे काम करतात.
हं, हं.
तर लौकिक होत गेला माझा. तर कोणते असे आवडेल त्याला विरोध करतील?
बरं.
आईवडिलांनी माझं म्हणजे अभिमानच होता त्यांना तिथं. अशा प्रकारच्या एक कुटुंबाची साथ मिळाली म्हणून मी इथपर्यंत पोहोचलो. त्यांचा काही मला त्रास नव्हता. असं आहे.
हां. अ, आत्मारामजी, अ, नांदेडनंतर तुम्ही पुण्यात शिफ्ट झाले. मग अ, पुण्यात शिफ्ट झाल्यानंतर तुमचा दिनक्रम काय आहे? किंवा समाजसेवा किंवा काय गोष्टी तुमच्या आयुष्यात चालू आहे त्याबद्दल जरा सांगा.
बरोबर आहे तुमचं की ज्या ज्या वेळेस माझ्या वास्तवानुसार माझी कर्मभूमी बदलत गेल्या तर समाजासाठी बरंच काही कार्यक्रम केला, म्हणजे कार्य केलं. तर पुण्यात आल्यानंतर मग असं वाटलं की आपण ज्या म्हणजे याच्यात जन्मलो सोनार समाजासाठी देखील काहीतरी करावं.
हं, हं.
तर आमच्या आपल्या सोनार समाजामध्ये अठरा शाखा आहे, पण त्या अठरा शाखा म्हणजे सर्व सोनार समाज एकत्र यावं, कारण की प्रश्न पुष्कळ आहेत.
हं.
कारण की विवाह प्रश्न आहेत, व्यवहारिक प्रश्न आहेत, सामाजिक प्रश्न आहेत.
हं, हं.
पण जोपर्यंत आपला सोनार समाज जर एकत्र येत नाही, आपली ताकद बनत नाही, तोपर्यंत आपण त्या सोनार समाजाचा विकास आपण करू शकत नाही. कारण की सोनार समाज हा एकत्र येणं फार आवश्यक आहे, कारण की आपल्यामध्ये फार मोठी ताकद आहे आणि ती ताकद आपल्याला वाढवावं लागेल. तर सर्व समाजसेवकांनी, संस्था, संघटनांनी हे सोनार समाज एकत्रित करण्यासाठी काम करावं असं मला वाटतं.
बरं.
कारण त्यामुळे आपल्या सगळ्यात मोठी समस्या ज्या आहेत, विकास, आपला सोनार समाजाचा विकास त्यामुळेच होऊ शकेल आणि असं मला वाटतं.
बरं. हं.
या इथून आणि पुण्यातून माझं तेच काम सुरू आहे, वृत्तपत्राच्या माध्यमातून, समूहाच्या माध्यमातून माझी लेखणी अजूनही पण चालूच आहे.
हं, हं. बरं.
त्यामधून मी आपल्या लोकांपर्यंत पोहोचू शकतो, पोहोचू शकलेलं आहे.
हं.
खरं सांगायचं म्हणजे त्याला मला दिल्लीपर्यंत जाण्याची संधी मिळाली, अखिल भारतीय स्वर्णकार समाज संस्थेच्या तिथं बरेच म्हणजे अशा समाजाचे म्हणजे आपले सोनार समाजाला स्वर्णकार म्हणतात, सोनी म्हणतात, असे बऱ्याच ठिकाणी आपला सोनार समाज हा विखुरलेला आहे असं आहे.
हं, हं.
तर महाराष्ट्रामध्ये जसं म्हणणार की जे की विदर्भ, मराठवाडा, खानदेश, पश्चिम महाराष्ट्र हे अजून कोणाला माहीतच नाही आहे.
हं, हं. हं, हं.
तर अशा सोनार समाज एकत्र यायला पाहिजे असं मला म्हणायचं आहे, कारण की त्यामुळे आपले बरेच प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊ शकतील आणि आपले त्याच्यातून आपले एक लोकप्रतिनिधी बनला तर लो त्याला आपण हक्काने म्हणू शकतो ना आपला समाजाचा विकास करण्यासाठी.
हं, हं. बरं.
म्हणजे इतरत्र जाण्याची आपल्याला आवश्यकता.
अ, जर सत्तर वर्षाचा प्रवास एका वाक्यात तुम्हाला सांगायचं झालं, तर कसं सांगाल तुम्ही?
एक प्रामाणिकपणा जपला,
हं.
संकल्पावर स्वप्न जपले है ना.
हां, हां.
आणि संकल्पमध्ये फार मोठी शक्ती असते,
बरं.
पण ते प्रत्येकाला जमते की मला माहीत नाही.
तुम्ही खरोखर संघर्ष करा, प्रामाणिकपणा ठेवा, सत्याचा विजय असतो. आणि असं प्रामाणिक करत करत असतानाच मला ह्या सत्तर सत्तराव्या वर्षामध्ये, एकोणसत्तर वर्षामध्ये जे मला साध्य करता आलं ते मी केलं.
हं, हं.
परंतु मला हे सांगावं लागेल की फार कठीण आणि खडतर प्रवास आहे हा. तर ते हे सर्वांनी आत्मसात करायला पाहिजे, हे जोपासलं पाहिजे.
बरं. हं, हं. बरं.
कारण की याला देखील फार आमच्या म्हणजे सगळे सारखे असतील असं नाही की बाबा की एकदम मन मोठं होणं हे पण नाही जमत याच्यामध्ये. फार याच्यामध्ये सबुरी का फल मिठा होता आहे.
बरं.
तर तसं आहे की याचं कर्म करत जाओ, फळाची अपेक्षा न ठेवता तसं कर्म करत जाओ, चांगल्या कर्माचं फळ चांगलंच मिळतंय असं आहे.
हं, हं. हं, हं. बरं. आता अ, एका पत्रकाराचा प्रवास म्हणजे केवळ बातम्यांचा प्रवास किंवा इतिहास नाही. तो आहे समाजाचा आत्मा, सत्याचा आरसा आणि माणुसकीचा आवाज. सत्तर वर्षाच्या तुमच्या या प्रवासासाठी आमचा सलाम.
अरे धन्यवाद.
धन्यवाद.